ह्यांना थांबवायचं का थांबवायचं नाही हा खरा आजचा प्रश्न आहे. हे जे सगळं राजकारण चाललेलं आहे की विरोधक नामशेष करायचा, ठेवायचाच नाही, कुठल्या ना कुठल्या मार्गाने त्याच्यावरती दबाव आणायचा. ईडी माहीत नव्हती, आता शेंबड्या पोराला देखील ईडी काय माहिती व्हायला लागली, नाहीतर माहीत होती ईडी. आणि ईडीचा प्रयोग काही इतरांवर केला नाही. आदरणीय पवार साहेबांवर सुद्धा प्रयोग ईडीचा केला. पवार साहेब स्वतःच ईडीच्या ऑफिसमध्ये गेले. काय केलं ईडी? शशिकांत शिंदे साहेब घाबरले, अनिल देशमुख घाबरले. ही कुणी घाबरली नाही. त्यांनी संघर्षाची भूमिका त्या ठिकाणी पवार साहेबांनी शड्डू ठोकून आज आपल्या समोर उभे आहेत. मग त्यांच्या पाठीमागं उभं राहायचं का उभं राहायचं नाही हा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. वीस तारखेला
जो निर्णय आपण घेणार आहात, मतदान जे करणार आहात, हे जे सर्व पुरोगामी maharashtraमध्ये जे काही चाललंय ते थांबवण्यासाठी जो लढा पवार साहेबांनी उभा केला आहे, तर आपली ताकद एक आमदार त्यांच्या पाठीमागं उभं करायची आहे आणि ती आपण पूर्णपणे वीस तारखेला मतदानाच्या माध्यमातून करून दाखवायची आहे. एवढीच विनंती मला आपल्याला ह्या ठिकाणी करायची. सातारा जिल्हा हा स्वाभिमानी जिल्हा आहे. ज्या वेळेला आपण सातारा जिल्ह्याचं नाव घेतो, ज्यांनी maharashtraचं नव्हे देशाचं नेतृत्व केलं ते स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांची आपल्याला आठवण होती, स्वर्गीय श्रीमंत मालोजीराजे साहेबांची आपल्याला आठवण होती. मालोजीराजांनी या मतदारसंघाचं, जिल्ह्याचं त्या काळामध्ये मुंबई प्रांताचं प्रतिनिधित्व केलं. अनेक प्रश्न त्या काळातील जे गरजेचे होते ते मार्गी लावण्यामध्ये त्यांना यश मिळालं. वीर धरण, कोयना धरणासारखे अनेक मोठे प्रकल्प मार्गी लावले आणि त्यांच्या रूपाने खऱ्या अर्थाने या मतदारसंघाला एक अत्यंत चांगलं नेतृत्व मिळालं आणि त्यांच्यानंतर या मतदारसंघाला या मतदारसंघाला संधी सातारा जिल्ह्याचं नव्हे तर maharashtraमध्ये नेतृत्व करण्याची जर कुणी दिली असेल तर रामराजांच्या रूपाने आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी दिली हे आपल्याला विसरता येणार. ज्यावेळेला मतदारसंघ राखीव झालाय त्यावेळेला आपल्याला वाटलं आता आजपर्यंत जे आपलं नेतृत्व करत आहेत रामराजे साहेब करत आहेत त्यांचं कसं होणार, परंतु मी म्हणेन की मतदारसंघ राखीव झाला एका प्रकारे फार चांगलं झालं. त्याचं कारण असं आहे, एक आमदार आपण निवडून दिला आणि एक आमदार पवार साहेबांनी सातत्याने गेल्या पंधरा वर्षापासून आपल्याला दिलेला आहे.
रामराजे साहेब पहिल्यापासून त्या ठिकाणी विधान परिषदेवरती आदरणीय पवार साहेबांच्यामुळं त्या ठिकाणी गेले, मंत्रिमंडळात त्या ठिकाणी गेले, सत्ता नसताना त्या ठिकाणी विधान परिषदेचे सभापती झाले आणि आत्ता सुद्धा पुन्हा विधान परिषदेचे आमदार म्हणून त्या ठिकाणी कार्यरत आहेत. हे जर विचारलं हे कोणामुळं घडलं तर त्या ठिकाणी पवार साहेबांचंच नाव आपल्याला घ्यावं लागेल आणि त्यामुळं साहजिकच हा मतदारसंघ पवार साहेबांचा निश्चितपणे ऋणी आहे. या ठिकाणी कितीतरी गोष्टी सांगता येतील, वेळेचा अभाव आहे, मला कल्पना आहे. श्रीराम सहकारी साखर कारखाना हा अडचणीतला कारखाना आणि हा कारखाना आम्हाला अनेकांनी सल्ले दिले की हा कारखाना तुम्ही चालवू शकत नाही, हा तुम्हाला अवसायतानातच काढावा लागेल, लिक्विडेशनमध्ये काढावा लागेल. हा कारखाना अडचणीतून बाहेर काढण्यासाठी आणि त्यावेळेला आजारी कारखाने बाहेर काढत असताना आदरणीय पवार साहेबांनी काही योजना आखल्या होत्या, त्या योजनेमध्ये सुद्धा हा कारखाना बसू शकत नव्हता, पण आदरणीय पवार साहेबांनी तो बसवला आणि त्यामुळं आज श्रीराम कारखाना निष्कर्जी झाला आणि आज पाच हजार गणिताच्या दृष्टीने आपण वाटचाल केलेली आहे. म्हणजे एवढा मोठा उपकार कारखाना म्हटल्यानंतर तालुक्याची ऊस उत्पादकाची आर्थिक वाहिनी असते, कामगार त्यावरती अवलंबून असतात आणि एवढं मोठं सहकार्य त्या ठिकाणी केवळ या भागातल्या ऊस उत्पादकांना न्याय मिळावा, कामगारांना न्याय मिळावा या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी पवार साहेबांनी घेतलेला आणि आम्हाला दिलेलं सहकार्य फार मोठं आहे. काही अडचण आली आणि पवार साहेबांकडे गेलं, कारखान्यात काही अडचणी आल्या, जव्हारच्या संदर्भात अडचणी आल्या, पवार साहेबांच्या समोर गेल्यानंतर त्या अडचणी संपल्या, त्या ठिकाणी मार्ग निघाला आणि आज आपण पाहतो काय परिस्थितीमध्ये आपण गेलेलो आहे. आणि निश्चितच त्यामुळं या मतदारसंघावर पवार साहेबांचे मोठे उपकार आहेत आणि त्यामुळं साहजिकच आपण सर्वजण या ठिकाणी उत्साहाने जे उपस्थित राहिला आहात ते पवार साहेबांमुळेच आपण या ठिकाणी आलेला, त्याची मला चांगली कल्पना. या ठिकाणी मला एक आपल्यासमोर पाण्याच्या प्रश्नासंबंधी एक विषय फक्त या ठिकाणी ठेवायचा. आपण सर्वजणच तालुक्यातून या ठिकाणी जमा झालेला. नीरा देवघरचा पाण्याचा प्रश्न या ठिकाणी ऐरणीवरती आलाय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. श्रीमंत रामराजे साहेब ज्या वेळेला अपक्ष या नात्याने निवडून आले आणि अपक्ष आमदारांनी एकत्रित येऊन, विशेष करून सर्व पश्चिम maharashtraतले अपक्ष आमदार होते, त्यांनी युती शासनाच्या माध्यमातून त्यांना पाठिंबा देत असताना कृष्णा खोऱ्याची स्थापना केली. दोन हजार सालापर्यंत जे काही पाणी अडवण्याची गरज होती त्या अडवण्याच्या दृष्टीने यशस्वीपणे त्यांनी प्रयत्न केला. पाणी अडवलं गेलं, नीरा देवघर धरण सुद्धा पूर्ण झालं आणि त्याचं पाणी आज बारामती तालुक्यात, फलटण तालुक्यात, माळशिरस, सांगोला, पंढरपूर हे सर्वच आपण कॅनॉलच्या खालची, कॅनॉलच्या डाव्या आणि उजव्या कालव्या खालची सर्वच आपण बागायतदार आजच्या घटकेला वापरत आहोत, ही वस्तुस्थिती आहे. हे आपल्याला सुद्धा कल्पना आहे. म्हणताना म्हणायला सोपं आहे की बारामतीने पाणी चोरलं. केवळ बारामतीच नाही, इंदापूरही ते पाणी वापरतंय आणि आपणही उजव्या कालव्याच्या माध्यमातून ते पाणी वापरतोय, कारण पाणी त्या ठिकाणी आहे. अद्याप त्या ठिकाणी नीरा देवघरचे कालवे झाले नाहीत. कालवे फक्त खंडाळा तालुक्यातल्या वाघोशीपर्यंत झाले होते. नंतरच्या काळामध्ये निर्णय झाला की पाणी हे पाईपलाईनद्वारे न्यायचं आणि इथून पुढच्या काळामध्ये कुठल्याही अशा प्रकारची योजना असेल तर पाईपलाईनचा वापर त्या ठिकाणी करायचा. त्यामुळं पाण्याची काही बचत होती. आताही बचत होत असताना मला आपल्याला पहिल्यांदा सांगितलं पाहिजे की नीरा देवघर कार्यक्षेत्रामध्ये फलटण तालुक्यामध्ये भिजणारं जे क्षेत्र आहे ते अठ्ठावन्न टक्के आहे, बेचाळीस टक्के क्षेत्र भिजण्याचं शिल्लक राहतं. त्यामुळं पाईपलाईनद्वारा जरी काही पाणी जात असेल आणि पाण्याची बचत होत असेल तर त्याचा पहिला हक्क खंडाळा, फलटण आणि माळशिरस ह्या तीन लाभक्षेत्रात येणाऱ्या तालुक्यांचा तालुक्यांचाच आहे, याच्या व्यतिरिक्त कुणाचा नाही. ही वस्तुस्थिती आहे. परंतु माजी खासदारांनी त्या पाण्याच्या बचतीमध्ये वाटप करून टाकलं पत्राद्वारा. एक टी एम सी माळशिरस, एक टी एम सी सांगोला, एक टी एम सी पंढरपूर. फलटण तालुक्याचं काय? फलटण तालुक्याचा बेचाळीस टक्के अजूनही भाग भिजायचा राहतोय, लाभक्षेत्रातला राहतोय, ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांचा राहतोय, त्यांचं काय? त्याचा विचार नाही झाला. दुसरीकडं दोन टी एम सी दुसऱ्या माजी मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी पाणी मागितलं. आपल्याला आपलं पाणी वाचवायला पाहिजे आणि त्याकरता कुठल्याही टोकाची जाऊन संघर्षाची भूमिका घ्यावी लागली तर ती घ्यावी लागणार आहे. आणि म्हणूनच म्हटलं की हा प्रश्न जो ऐरणीवरती आहे तो याच कारणाकरता आहे. लोकसभेची निवडणूक होती, तुम्हाला लोकसभेची निवडणूक महत्त्वाची वाटली म्हणून ज्यांच्या हक्काचं आहे त्यांचं तर तुम्ही देऊ शकत नाही. आणि म्हणूनच या प्रश्नाच्या संबंधी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी वीस तारखेला या प्रश्नाच्या संबंधाने सुद्धा आपल्याला निर्णय हा घ्यावा लागणार आहे, एवढंच लक्षात ठेवा. हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरी एक त्यांनी गंमत केली आणि माझ्या राजकीय आयुष्यात पहिल्यांदाच मी असं काही पाहिलं. त्या ठिकाणी जवळपास नऊशे कोटी रुपयाचं एक टेंडर काढलं पाईपलाईनचं. लोकसभेची निवडणूक झाली, मतदान झालं, निकाल लागले आणि नऊशे कोटीचं टेंडर पैसे नाहीत म्हणून रद्द झालं. म्हणजे अशा प्रकारची शासनाच्या माध्यमातून लोकांची फसवणूक होत असताना माझ्या राजकीय आयुष्यात तरी मी पहिल्यांदा पाहिलं. म्हणजे अशा प्रकारचं शासन जर त्या ठिकाणी असेल, फसवं शासन जर असेल आणि त्याविरुद्ध जर त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेब त्या ठिकाणी उभे असतील तर मला वाटतं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे की त्यांच्या पाठीशी ठामपणे आपल्यालाही उभं राहावं लागणार आहे.
फलटण तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न असेल, औद्योगिक करण्याचा प्रश्न असेल, तो मार्गी लागलेला आपण पाहतोय. कर्जमाफी माझ्या आधी सांगण्यात आलं की पवार साहेबांनी जवळपास एकाहत्तर हजार कोटींची शेतकऱ्यांची, संपूर्ण भारतातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली. ही कर्जमाफी अशा प्रकारे होती की सरसकट सर्वांना त्याचा लाभ झाला आणि केवळ जिल्हा मध्यवर्ती बँक किंवा ॲग्रिकल्चर कर्ज देणाऱ्या बँकांची कर्जमाफी झाली नाही, शेतकऱ्यांनी पतपेढीमधून सुद्धा शेतीसाठी कर्ज काढलं असेल तर ती सुद्धा कर्जमाफी झाली. म्हणजे शेतकरी त्या ठिकाणी कर्जमुक्त झाला, खऱ्या अर्थाने सातबारा कर्जमुक्त झाला आणि अनेक अडचणीत असलेल्या पतसंस्था, सहकारी बँका सुद्धा सुस्थितीत आल्या. पवार साहेबांच्या एका निर्णयामुळे कित्येक त्या ठिकाणी शेतकरी कर्जमुक्त असताना अनेक संस्था सुद्धा ऊर्जित अवस्थेत आला, हे आपल्याला कधी विसरता येणार नाही. आणि त्यामुळे ज्या ज्या वेळेला पवार साहेब एखादी गोष्ट सांगतात आणि आता म्हणतात की तीन लाखापर्यंतची कर्जमाफी होईल, पवार साहेब म्हणतात तर शंभर टक्के शेतकऱ्याची ही कर्जमाफी होणार. आणि त्याला कारण आहे, खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचे प्रश्न समजणारा आणि ते सोडवण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी दूरदृष्टी असणारा दुसरा नेता कोणी नाही, ही वस्तुस्थिती आजची नक्कीच आहे. आणि त्यामुळंच मग वीस सवलतीच्या दरात असेल आणि लाडक्या बहिणींचे पंधराशेचे तीन हजार करण्याचा विषय असेल, जर पवार साहेबांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला असेल तर तो शंभर टक्के खऱ्यात उतरवल्याशिवाय ते राहत नाहीत याची आपल्याला खात्री आहे. म्हणून आपण पवार साहेबांच्या पाठीमागे उभे आहोत. आणि म्हणूनच मला आपल्याला सर्वांनाच विनंती करायची आहे की खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचे प्रश्न माहीत असणार आहे आणि शेतकरी पुढं कसा जाईल, शेतकरी केवळ ऊस उत्पादक नव्हे तर विविध इतर पिकं घेणारा सुद्धा शेतकरी कसा पुढं जाईल, फळफळावळ घेणारा सुद्धा शेतकरी पुढं कसा जाईल, त्याला सातत्याने त्या ठिकाणी प्रोत्साहन कसं मिळेल, अशी दूरदृष्टी असणारा नेता आपल्याला लाभला हे आपलं भाग्य आहे. आपल्याला माहिती आहे की फळबाग योजना ही रोज रोजगार हमी योजनेमध्ये अंतर्गत आणायची.